मंडळी, वैशालीज किचनमध्ये आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बनवणार आहोत फोडणीचं वरण. त्यासाठी लागणारं साहित्य, सगळ्यात आधी मी अर्धी वाटी तूर डाळ आणि अर्धी वाटी मूग डाळ आणि त्यामध्ये टोमॅटो घालून ती शिजवून घेतली. त्यामध्ये थोडी हळद टाकली आहे, लसूण चेचून घेतलेली आहे बारीक, मिरची, जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि ओला नारळाचा किस. आता आपण एक पळी तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण जिरं, मोहरी, कढीपत्ता टाकून घेऊया. मोहरी चांगली तडतडली की आपण त्यामध्ये कढीपत्ता टाकूया. आता आपण कढीपत्ता घालूया. लसूण, मिरची, आता आपण हे 2 मिनटं परतून घेऊया. त्यामध्ये आपण ती शिजवून घेतलेली डाळ टाकूया. यात मी आता 2 वाट्या पाणी टाकते. आता आपण यात चवीपुरतं मीठ घालूया आणि चांगली उकळी काढूया. आणि यामध्ये ओलं खोबरं घालूया. ओलं खोबरं घातल्याने डाळीची चव अजून वाढते. तुम्ही पाहू शकता आता आपल्या डाळीला छान उकळी आलेली आहे. अशा प्रकारे आपलं फोडणीचं वरण तयार आहे.